आयोगाच्या आयोगाने जे डिक्लेअर केलेला जो कार्यक्रम आहे निवडणुकीचा, त्याप्रमाणे चिन्ह वाटप उद्या आहे. चिन्ह वाटपासंदर्भात तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या लोकांचं जे म्हणणं होतं ते मांडण्यासाठी ते इथं आले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला सगळ्यांना एक म्हणजे नगराध्यक्षापासून सदस्यापर्यंत सगळ्यांना आम्हाला एकच चिन्ह असावं अशी त्यांची मागणी होती. ती मागणी मांडण्यासाठी ते इथे आले होते आणि त्या संदर्भात नियम आणि काय आहेत, अटी आहेत ते त्यांना सांगण्यात आलं. याच्या व्यतिरिक्त मग हा जो काही निर्णय आहे तो उद्या होणार आहे. त्यामुळे
मॅम, रजिस्टर आघाडी जी आहे, कोणतीही आघाडी असू द्या किंवा एखादा पक्ष आहे, याला वेगवेगळे नियम आहेत का?
नाही, सगळ्यांना एकसारखेच नियम आहेत. परंतु आता समजा राष्ट्रीयकृत हे असेल, राष्ट्रीयकृत पक्ष असेल तर तो राष्ट्रीय पक्षाला चिन्ह दिलेलंच आहे, त्यामुळे त्यांचा विषय येत नाही. राज्य पक्षांना चिन्ह दिलेली आहेत, त्यांचाही विषय येत नाही. ह्या ज्या नोंदणीकृत अमान्यता प्राप्त जे प आघाड्या आहेत किंवा जे पक्ष आहेत त्यांच्या संदर्भात काही नियम आहेत. त्या नियमाप्रमाणे त्या आघाडीने म्हणजे नॉमिनेशन दाखल व्हायच्या आधी तीन दिवस त्यांना जर का एखादं चिन्ह हवं असेल तर कलेक्टर ऑफिसला अर्ज करणे अपेक्षित आहे. तो अर्ज केल्यानंतर तिथून त्यांना चिन्ह गोठवलं जातं, त्यांना चिन्ह दिलं जातं. याप्रमाणे या तीर्थक्षेत्र विकास आघाडीने ॲप्लिकेशन केलं होतं, परंतु तो वेळेत चिन्ह वेळेत ॲप्लिकेशन न केल्यामुळे ते चिन्ह त्यांनी त्यांना चिन्ह गोठवून दिलं नाही. त्यांचा विषय असा होता की ते चिन्ह इथं त्यांना मिळावं, ती मागणी सांगण्यासाठी ते इथं आले.
ठीक आहे.